लाडक्या बहिणींनंतर आता पंतप्रधान किसान योजनेचे बांगलादेशी लाभार्थी असल्याचाही दावा एका भाजपच्या नेत्यानं केलेला आहे. नाशिकच्या कळवण तालुक्यातील भादवण गावामध्ये किसान योजनेचे एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीनं सगळ्यात आधी पंतप्रधान किसान योजनेतील बांगलादेशी लाभार्थी असल्याची बातमी दाखवली होती आणि या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांची यादीच साम टीव्हीकडे आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकशे एक्क्याऐंशी नावं एका विशिष्ट धर्माची, अनेक नावं अपूर्ण आणि एकेरी आहेत. लाभार्थी भादवण गावचे रहिवासी नाहीत, गावात जमीनही त्यांची नाहीये. परराज्यातून ऑनलाईन नोंदणी करून त्यांनी या योजनेचे पैसे लाटलेले आहेत. बँक खात्यावरून लाभार्थी पश्चिम बंगालमधील असल्याचं उघड झालंय.